माझ्याबरोबर असणारे दुसरे सहकारी सन्मानचिन्ह मिळवणारे आणि या मंचावर उपस्थित असलेले सर्व दिग्गज नेते, या ठिकाणी गुरुजनांची मांदियाळी आहे आणि त्यामुळं या समारंभाचं जे मोठेपण आहे, त्याचा दर्जा आहे तो निश्चितपणे या ठिकाणी वाढलेला आहे आणि त्यामुळे मी भारावून गेलो आहे. मित्रो, आपण सर्वांनी या ठिकाणी विचार व्यक्त करताना नेतृत्व म्हणून माझ्या नावाचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पण मला असं वाटतं की नेतृत्व करणारा माणूस ज्या वेळेला पुढे चालत असतो त्यावेळेला मागे वळून त्याने पाहिल्यानंतर जर कोणीच त्या ठिकाणी नसेल किंवा अत्यल्प त्या ठिकाणी प्रतिसाद असेल तर तो काहीही करू शकणार नाही. पण माझं भाग्य असं की माझ्या मागे मला सतरा लाख कर्मचारी शिक्षक दिसले आणि त्यांनी मिळवलेलं यश होतं. आणि म्हणून यश माझं नाही, यश तुम्ही सतरा लाख जे कर्मचारी शिक्षक आहेत त्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे हे यश जे आपल्याला प्राप्त झालं आहे. म्हणून मी तो सगळा म्हणजे यशाचा भाग आहे तो आपल्या सर्वांना मी सुपूर्द करतो. आजचा हा कार्यक्रम आपण सन्मानाचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून अश्विनी मॅडम वगैरे यांनी किंवा इतरांनी सुद्धा काही नवीन प्रश्नांचा उहापोह या ठिकाणी केलेला आहे. पण माझ्या भाषणाच्या सुरुवातीलाच निमंत्रक या नात्यानं जी माझी जबाबदारी आहे त्यामुळे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटेल, शिक्षण क्षेत्रातला जो घोळ आहे, मी मुद्दाम शब्द तो वापरतो, तो सुधारण्यासाठी काही थोडासा कालावधी त्या ठिकाणी अपुरा पडणार आहे. सातत्याने ज्यावेळेला या शिक्षण क्षेत्रातल्या दिग्गजांच्या म्हणजे तत्काल ते तिथले दिग्गज यांच्याशी आपण लढा ज्यावेळेला पुकारू आणि मग त्या शिंदेंच्या त्वेषानं त्या ठिकाणी आपण त्यांच्या प्रश्नांची मांडणी करू, तेव्हा मला वाटतं या शिक्षण क्षेत्रामध्ये आज ज्या समस्या आहेत त्या सुटल्याशिवाय राहणार नाहीत असं अश्विनी मॅडम या तुम्हाला सांगतो.
कारण समन्वय समिती सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वगैरे वगैरे असं करून ते आपण सांगतो समन्वय समिती आहे. पण खऱ्या अर्थानं ज्या उद्देशाने कर्णिकांनी या सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली या समन्वय समितीची स्थापना केली, त्याच्या खऱ्या अर्थानं समन्वय समितीच्या घटक संघटनांना त्यांच्या अंतर्गत जे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी सुटण्यासाठी निश्चितपणे समन्वय समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं तर त्याला त्या ठिकाणी गती प्राप्त होते, हे शिवाजीराव यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून समन्वय समितीचा निमंत्रक म्हणून जबाबदारीपणे सांगू इच्छितो की यापुढे शिक्षणच काय, अगदी ते नगरपालिका नगर परिषदमधले जे कर्मचारी आहेत ते सुद्धा आता आपल्याकडे येऊ लागलेले आहेत. डोंबिवली कल्याणच्या नगर महानगरपालिका त्याचे कर्मचारी सुद्धा आपल्याकडे येऊ लागलेत आणि सांगितलं नाही साहेब, आमचं आम्हाला आमचे प्रश्न आहेत, सुटत नाहीत, भिजत पडले आहेत, आम्ही शोषण आमचं चालू आहे, अशा प्रकारची त्यांनी भावना व्यक्त केल्या आहे. म्हणून या समन्वय समितीला निश्चितपणे आता निश्चितपणे मोठा आकार, मोठा त्या ठिकाणी आपल्याला व्याप्ती त्या ठिकाणी घ्यायची आहे, हा भाग सुद्धा मी आपल्यासमोर स्पष्ट करू इच्छितो. आणि म्हणून समन्वय समितीने समन्वय समितीच्या सर्व घटक संघटनांच्या संबंधातले जे प्रश्न आहेत ते शासन दरबारी त्या ठिकाणी मांडणे, त्याच्यावरती चर्चा घडवून आणणे हे समन्वय समितीचं कर्तव्य आहे, असं मी तुमच्या समोर सगळ्यांच्या कबूल करतो. मित्रो, ज्या राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा मी सरचिटणीस आहे, त्या संघटनेला बासष्ट वर्षाचा इतिहास आहे. हे जे शासन आहे, हे शासन त्या ठिकाणी गेली बासष्ट वर्ष या संघटनेच्या माध्यमातून होत असलेले विविध कार्यक्रम, आंदोलनं, कोणत्याही गोष्टी असतील ते पाहत होतं आणि कुठल्याही प्रकारची राजमान्यता म्हणतो आपण ती या संघटनेला त्या ठिकाणी नव्हती. पण हे अलीकडचं ज्या दोन आंदोलनं आपण केली या माध्यमातून एक विशिष्ट संघटनात्मक ठसा त्या ठिकाणी उमटला आणि या शासनाला याच वर्षी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेला शासन मान्यता द्यावी लागली. तसं आम्ही त्यांना घाबरत नव्हतो, ते मुद्दाम ते सगळं करत होते, आम्हाला कळत होतं, परंतु आम्ही राजमान्यता नसली तरी लोकमान्यता असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी अजिबात डगमगत नव्हतो आणि त्यामुळे आम्ही निश्चितपणे पुढे जात होतो. तर या संघटनेचा बासष्ट वर्षाच्या इतिहासामध्ये जे काही या ठिकाणी प्राप्त आपण करून घेतलेलं आहे, मिळकत मिळवलेली आहे, सेवाविषयक आर्थिक प्रश्नांच्या बाबतीत निश्चितपणे आपण प्राप्त जे करून घेतलेलं आहे, हे सगळं करत असताना या संघटनेने तीन तत्व त्या ठिकाणी पाळलेले आहेत. नंबर एक, या बासष्ट वर्षात या संघटनेने कुठल्याही पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतला नाही. या संघटनेने जात आणि धर्म याच्या बाबतीत कधीच त्या ठिकाणी कुठलाही